जय सियाराम मंडळी, मी उमेश डोक पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आहे या वसुंधरा पायदिंडीचा सलग आठवा दिवस. आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे दुसरे सत्र.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्वांनीच दुपारच्या महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला व अल्प विश्रांतीनंतर ही वसुंधरा पायदिंडी प्रस्थानासाठी सज्ज झाली. रंगीबेरंगी फुलांनी सजविलेल्या भव्य दिव्य अशा मनमोहक रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजित करण्यात आले व या वसुंधरा पायदिंडीने गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तूची योगी राया असा गुरुनामाचा गजर करत सुनियोजित मार्गावर अतिशय आनंदात व उत्साहात प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची.
ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे टेंभुर्णी रोड बायपास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे. या ठिकाणी समस्त यात्रिकी व भाविकांसाठी सायंकाळच्या नाश्त्याचे उत्तम आयोजन करण्यात आले आहे. ज्या अन्नदात्यांनी अन्नदानाची निस्वार्थी सेवा केली ते भाग्यवान अन्नदाते आहेत दीपक सातपुते यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी दीपक सातपुते यांचे गुरुमय अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा पायदिंडीचा प्रवास म्हणजेच भक्तीचे चालते बोलते दिव्य स्वरूप. प्रत्येक यात्रिकीच्या पावलात श्रद्धेचा ताल, मुखामध्ये गुरुनामाचा गजर, हाती टाळ आणि अंतकरणात गुरुभेटीची तीव्र ओढ दाटलेली आहे. शरीराला थकवा जाणवत असूनही त्या भक्तिभावासमोर शरीर क्षीण होत नाही. उलट प्रत्येक पाऊल हे आध्यात्मिक उन्नतीकडे जाणारे ठरते. ही दिंडी जणू भक्तीच्या प्रवाहात वाहणारा एक दिव्य झरा आहे, जिथे प्रत्येक यात्रिकी आपल्या अंतकरणातील विकार विसरून परमशांतीचा स्पर्श अनुभवतो. गुरुचरणातील हे दिव्य सौंदर्यच या संपूर्ण प्रवासाचा सार आणि आत्मा आहे.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
हळूहळू सूर्य पश्चिमेकडे झुकू लागतो आणि त्याच्या केशरी, लाल व जांभळ्या छटांनी संपूर्ण आकाश रंगून जाते. हवेतील गारवा, सूर्यकिरणांची सोनसळी प्रभा आणि वातावरणात दरवळणारी एक अद्भुत शांती हीच तर सायंकाळची खरी रसभरीत मोहकता आहे. सायंकाळच्या सुखद आणि विलोभनीय वातावरणात या वसुंधरा पायदिंडीचे मोठ्या दिमाखात मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच श्री दत्तमंगल कार्यालय, खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रवेशद्वार फुलांच्या बहारदार सजावटीने आणि भव्य अशा आकर्षक रांगोळ्यांनी उजळून निघाले आहे. सर्व कार्यकर्ते व भाविक भक्तगण दिंडीच्या स्वागतासाठी सज्ज होते. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात वाजत गाजत दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तदनंतर ramand संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूर्णोपचारे यथासांग पूजन संपन्न केले. उपस्थित सर्व भक्तगण, सर्व कार्यकर्ते व समस्त यात्रिकींनी मानसपूजेच्या माध्यमातून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या चरणी कृतज्ञतेचे भाव अर्पण केले.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
पाद्यपूजन संपन्न झाल्यानंतर सर्व यात्रिकी, सर्व कार्यकर्ते व भाविकांच्या उपस्थितीत सायंकाळच्या शीतल व तेजोमय वातावरणात भक्तिपूर्वक पूज्यपाद रामानंदाचार्यांची सांजारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
समस्त यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम नियोजन करण्यात आले आहे. सर्वांनीच सुग्रास अशा महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेतला. या महाप्रसादाचे अन्नदान करणारे भाग्यवान अन्नदाते आहेत संतोष नामदेव दरेकर व मिष्टान्नाचे अन्नदान करणारे भाग्यवान अन्नदाते आहेत तनुश्री कचरे पाटील यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी गुरुमय अभिनंदन. अन्नदाता सुखी भव. आता शेजारती होईल आणि सर्व यात्रिकी इथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.